नमस्कार मित्रांनो, Marathi knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये मी गोविंद साबळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील 10 सर्वात मोठ्या बॅंका. या बँकांची यादी आपण मार्केट कॅपिटलायझेशननुसार केलेली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये आपण या सर्व बँकांच्या एकूण भारतामध्ये किती ब्रँचेस आहेत, किती ATM आहेत, तसेच या सर्व बँकांचे एकूण किती खातेदार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मार्केट कॅपिटलायझेशननुसार 10व्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे कॅनरा बँक. कॅनरा बँक ही एक पब्लिक सेक्टर बँक असून कॅनरा बँकेचं market capitalisation आहे 96,000 करोड रुपये. कॅनरा बँकेच्या भारतात एकूण 9,627 शाखा आहेत. तसेच 12,256हून अधिक ATM आहेत. ही बँक 11 कोटी 42 लाखहून अधिक ग्राहकांना किंवा खातेदारांना सेवा प्रदान करते. नवव्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक. ही एक पब्लिक सेक्टर बँक असून या बँकेचं मार्केट कॅप आहे 1,10,000 करोड. इंडियन ओव्हरसीज बँकेच्या भारतात एकूण 5,847 शाखा आहेत. तसेच 4,937हून अधिक ATM आहेत. ही बँक 10 कोटीहून अधिक ग्राहकांना आपली सेवा प्रदान करते. आठव्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे इंडसइंड बँक. इंडसइंड बँक ही एक प्रायव्हेट बँक असून या बँकेचं मार्केट कॅप 1,14,000 करोड आहे. इंडसइंड बँकेच्या भारतात एकूण 3,013 शाखा आहेत. तसेच 2,988हून अधिक ATM आहेत. ही बँक 4 कोटी 10 लाखहून अधिक ग्राहकांना आपली सेवा प्रदान करते. सातव्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे पंजाब नॅशनल बँक. ही एक पब्लिक सेक्टर बँक असून या बँकेचं मार्केट कॅप आहे 1,19,000 करोड रुपये. पंजाब नॅशनल बँकेच्या भारतात एकूण 12,248 शाखा आहेत. तसेच 13,000हून अधिक ATM आहेत. ही बँक 18 कोटीहून अधिक ग्राहकांना किंवा खातेदारांना आपली सेवा प्रदान करते. सहाव्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे बँक ऑफ बरोडा. ही एक पब्लिक सेक्टर बँक असून या बँकेचं मार्केट कॅप 1,23,000 करोड इतकं आहे. या बँकेच्या भारतात एकूण 9,500 शाखा आहेत. तसेच 13,400हून अधिक ATM आहेत. ही बँक 12 कोटीहून अधिक ग्राहकांना किंवा खातेदारांना आपली सेवा प्रदान करते. पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे कोटक महिंद्रा बँक. ही एक प्रायव्हेट सेक्टर बँक असून या बँकेचं मार्केट कॅप 3,67,000 करोड इतकं आहे. कोटक महिंद्रा बँकेच्या भारतात एकूण 1,780 शाखा आहेत. तसेच 2,963हून अधिक ATM आहेत. ही बँक 5 कोटी 10 लाखहून अधिक ग्राहकांना आपली सेवा प्रदान करते.
भारतातील चौथी सर्वात मोठी बँक आहे ॲक्सिस बँक. ही एक प्रायव्हेट बँक असून या बँकेचं मार्केट कॅप आहे 3,82,000 करोड रुपये. ॲक्सिस बँकेच्या भारतात एकूण 5377 शाखा आहेत. तसेच 16,026हून अधिक ATM आहेत. ही बँक जवळपास 3 कोटीहून अधिक ग्राहकांना किंवा खातेदारांना सेवा प्रदान करते. भारतातील तिसरी सर्वात मोठी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ही एक पब्लिक सेक्टर बँक असून या बँकेचं मार्केट कॅप आहे 6,99,000 करोड. ही बँक देशातील सर्वात जुनी बँक आहे. भारतीय स्टेट बँकेच्या सध्या देशात एकूण 22,500हून अधिक शाखा आहेत आणि 63,580हून अधिक ATM आहेत. ही बँक सध्या 50 कोटीहून अधिक ग्राहकांना सेवा प्रदान करते. भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे ICICI bank. ही एक प्रायव्हेट सेक्टरमधील बँक असून या बँकेचं मार्केट कॅप 8,93,000 करोड इतकं आहे. ICICI बँकेच्या भारतात एकूण 6587 शाखा आहेत. तसेच 17,102हून अधिक ATM आहेत. ही बँक 3 कोटीहून अधिक ग्राहकांना किंवा खातेदारांना सेवा प्रदान करते. देशातील सर्वात मोठी आणि पहिल्या क्रमांकाची बँक आहे HDFC bank. ही बँक एक प्रायव्हेट सेक्टर बँक असून या बँकेचं मार्केट कॅप आहे 12,70,000 करोड. HDFC बँकेच्या भारतात एकूण 8919 शाखा आहेत. तसेच 21,031हून अधिक ATM आहेत. ही बँक 12 कोटीहून अधिक ग्राहकांना किंवा खातेदारांना सेवा प्रदान करते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.